MD news, दिशा परिवर्तन.
सोलापूर लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी आज मंगळवेढा दौऱ्यात खोमनाळ येथे चक्क दूध वाहतूक करणाऱ्या टमटममधून प्रवास केला. नेहमी वातानुकूलित चार चाकीमध्ये प्रवास करणारा खासदार शिंदे यांनी टमटममधून केलेल्या प्रवासाची उपस्थितांमध्ये चांगलीच चर्चा झाली. अलीकडच्याच काळात राजकीय नेते आणि त्यांच्या प्रवासाबद्दल नेहमी उलट सुद्धा चर्चा होत असते. सोलापूर लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आज खोमनाळ येथील ग्रामदैवत कामसिद्ध देवाची यात्रा दरवर्षी गुढीपाडव्याला भरली जाते. यंदा तांत्रिक अडचणीमुळे दुसऱ्यांदाही यात्रा भरली. ग्रामदैवत कामसिद्धांचं दर्शन घेण्यासाठी खासदार शिंदे या मंगळवेढा दौऱ्यावर खोमनाळ येथे आला होता. या दौऱ्यात त्यांनी सोलापूर लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदे विजयी होणार की आमदार राम सातपुते विजयी होणार यासाठी 10,000 रुपयांची शर्यत लागली होती. ती शर्यत खोमनाळ येथील मच्छिंद्र इंगोले यांनी जिंकल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पालखीची मिरवणूक सुरू असतानाच पालखीचं दर्शन घेतलं. दरम्यान कार्यकर्त्यांनी घरी येण्याचा आग्रह केला. घरापर्यंत रस्ता नसल्याने गर्दीतून वाट काढण्यात अडचणीचं ठरू लागतात. तात्काळ त्यांनी मंगळवेढ्यावरून निंबोनीकडे दूध व्यवसाय करणाऱ्या टमटममधून बसून त्यांनी congress कार्यकर्ता सुधाकर कांबळे यांच्या घरापर्यंत सोडण्याची विनंती केली. सदर टमटम चालकाने तात्काळ त्यांना गर्दीतून वाट काढत नेऊन सोडलं व कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण केली. राजकीय नेते शक्यतो ST व अन्य वाहनातून प्रवास केल्याच्या घटना दुर्मिळ घडतात. आज अचानक टमटममधून केलेल्या प्रवासाचे चांगलीच चर्चा या ठिकाणी रंगली होती. मी दूध वाहतूक करत असून सेंटरमध्ये दूध खाली करून घराकडे जात असताना अचानक खोमनाळ येथे भाविकांच्या गर्दीतून बाजूने जात असताना अचानक खासदार प्रणिती शिंदेंनी हात करून माझ्या टमटममध्ये खासदार बसण्याचा योग आला. हे मी भाग्य समजतो. दिगंबर पाटील, टमटम चालक, निंबोनी.
MD news, दिशा परिवर्तन.